मुंबईच्या Powai येथे अपहरणाची घटना घडल्यानंतर अख्खा महाराष्ट्र त्या घटनेनंतर हादरला आहे आणि त्या ओलीस ठेवलेल्या मुलांपैकी नांदेडचे पाच मुलं त्या ठिकाणी होते. आपण सध्या आहोत नांदेडच्या या ऑक्सफर्ड इंटरनॅशनल स्कूलच्या बाहेर. या शाळेतील ते मुलं असल्याची माहिती, प्राथमिक माहिती समोर येत आहेत. नांदेडचे पाच मुलं होती आणि ते मुलं त्या ठिकाणी ऑडिशनसाठी गेले होते. एकंदरीत पाहिलं तर रोहित आर्या याने त्या मुलांना तिथं ऑडिशनसाठी बोलवलं होतं. कास्टिंग डायरेक्टरच्या माध्यमातून हे मुलं पवईच्या आर ए स्टुडिओमध्ये गेले होते. जवळपास आठशे मुलांचं त्या ठिकाणी प्रशिक्षण झालं होतं, त्यांना बोलवण्यात आलं होतं. त्या आठशे मुलांपैकी जवळपास सतरा मुलांचं त्या ठिकाणी निवड करण्यात आली होती. हॉरर फिल्म रोहित आर्याला बनवायची होती. सिस्टीमच्या विरोधात ही फिल्म असणार असल्याची माहिती समोर येत आहे. संपूर्ण चित्रीकरण त्या ठिकाणी करण्याचा त्याचा विचार होता. एक फिल्म होती आणि जवळपास दोन ते तीन महिन्यापासून या संपूर्ण फिल्मचं चित्रीकरण सुरू होतं आणि डिसेंबर महिन्यात चौदा दिवसांचं शूटिंग देखील असल्याची समोर माहिती येत आहे. एकंदरीत पाहिलं तर हे सतरा मुलांना आर ए स्टुडिओच्या वरी ठेवण्यात आलं होतं आणि त्या मुलं जे होती त्यांच्या पालकांचा पालकांचं देखील त्या फिल्ममध्ये रोल असल्याचं सांगण्यात येत आहे. त्यांचे देखील ऑडिशन त्या ठिकाणी घेण्यात आले होते. पालकांना खाली चित्रीकरणासाठी ठेवण्यात आलं होतं आणि वरी जो रोहित आर्य आणि मुलं त्या ठिकाणी होते आणि त्या सर्व मुलांना त्या रोहित आर्यानं ओलीस ठेवण्यात आलं होतं. आणि हे संपूर्ण जे मुलं होती त्या मुलापैकी जे नांदेडचे पाच मुलं त्या ठिकाणी होती आणि आता काही पालक आपल्या मुलांना घेऊन नांदेडमध्ये आले तर काही पालक मुंबईमध्ये आहेत. आणि एकंदरीत पाहिलं तर या प्रकारानंतर संपूर्ण महाराष्ट्र हादरला आणि Nanded जिल्ह्यातील हे पाच मुलं असल्याने पालकांची देखील मोठी त्या ठिकाणी धावपळ उडाली आणि संपूर्ण जे पालक आणि त्यांची मुलं भीतीच्या सावटाखाली सध्या तरी असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. Sanjay Suryavanshi, Saam T V news, Nanded.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.